Jalgaon मध्ये अंगणवाडीतल्या पोषण आहारामध्ये चक्क मेलेला उंदीर सापडलाय. Jalgaon च्या नशिराबाद इथली ही घटना आहे. अंगणवाडीतल्या पोषण आहाराच्या मिक्स तांदळाच्या पाकिटामध्ये मेलेल्या उंदराचं हे पिल्लू सापडलंय. तेजस्वी देवरे या गृहिणीच्या स्वयंपाकादरम्यान ही बाब लक्षात आली. लहान मुलांच्या पोषण आहारामध्ये मेलेला उंदीर सापडल्यानं प्रशासनाचा अनागोंदी कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी त्यांच्याकडून आपण तपशील जाणून घेऊया. वाल्मिक, Jalgaon मधली घटना आहे, अंगणवाडीतल्या पोषण आहारात मेलेला उंदीर सापडलाय, काय नेमके तपशील आहेत?
तर शालेय विद्यार्थ्यांसाठी शासनाच्या वतीनं पोषण आहार दिला जातो, मात्र या पोषण आहार हा विद्यार्थ्यांसाठी जीवघेणा ठरला पाहायला मिळतं. ते नशिराबाद या ठिकाणी कधी बघायला गेलं तर शालेय पोषण आहारामध्ये मेलेला एका पाकिटामध्ये चक्क मेलेला उंदीर मिळालेला आहे. त्याच ठिकाणी तेजस्विनी देवरे गृहिणी होती, त्यांनी हा जे पोषण आहार होतं हे स्वयंपाकघरात नेल्यानंतर त्याच ठिकाणी त्यांना बनवण्याची प्रक्रिया करत होते. मात्र पाकिट फोडल्यानंतर त्याच्यामध्ये दुर्गंधीचा वास आला आणि वास आल्यानंतर साधारण त्याच्यामध्ये मेलेला उंदीर चक्क आढळलेला आहे. यामुळं विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ होतोय का का असा प्रश्न याच ठिकाणी उपस्थित होतो आहे. आणि शालेय पोषण आहार जे आहे याकडे आता शासनाच्या वतीनं अनेक वेळेस विद्यार्थ्यांना दिले जातं, मात्र त्यामध्ये मेलेला उंदीर आढळल्यानंतर विद्यार्थी तसेच पालकांमध्ये मोठ्या प्रमाणात संतापजनक लाट पसरली गेली.
ठीक, वाल्मिक, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. वाल्मिक जोशी आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तेव्हा Jalgaon मध्ये अंगणवाडीतल्या पोषण आहारात हा चक्क मेलेला उंदीर आढळलाय. नशिराबाद इथली घटना आहे. अंगणवाडीतल्या पोषण आहाराच्या मिक्स तांदळाच्या पाकिटात मेलेल्या उंदराचे हे पिल्लू सापडले. तेजस्वी देवरे या गृहिणीच्या स्वयंपाकादरम्यान ही बाब लक्षात आली. मात्र पोषण आहारात अशा प्रकारे मेलेला उंदीर सापडल्यानं प्रशासनाचा अनागोंदी कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय.
Zee चोवीस तास.